नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
विजेचा शॉक लागून बिबट्या आणि मोराचा पिंपळगाव बसवंत येथे मृत्यू. पिंपळगाव बसवंत येथील घागरनाला ओहळ येथील पानसरे वस्तीवरील ट्रान्सफॉर्मरचा शॉक लागून मोर व बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पिंपळगाव बसवंत शहरातील उंबरखेड परिसरात काही दिवसांपासून बिबट्याचा वावर होता. सदरचा बिबट्या पहाटेच्या सुमारास मोराच्या मागे लागला. बचावासाठी मोर ट्रान्सफॉर्मरवर जाऊन बसला, मात्र त्यास पकडण्यासाठी बिबट्या ट्रान्सफॉर्मरवर चढला. ट्रान्सफॉर्मरचा बिबट्याच्या शेपटीला धक्का लागून व शॉक लागल्याने बिबट्याचा जागेवरच मृत्यू, तसेच मोर पण यात मृत्यू मुखी पडलाय. सदर बिबट्याचे वय हे जवळपास नऊ वर्ष असून नर जातीचा बिबट्या असल्याचे समजते. वन विभागाचे अधिकारी यांनी पंचनामा करून मोर व बिबट्या ताब्यात घेतले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.